गुळातील गोडवा ओठांवर येऊ द्या, मनातील कडवटपणा बाहेर पडू द्या. या संक्रांतीला तिळगुळ खाताना मनात आमची आठवण राहू द्या. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांती दोन हजार चोवीस या विषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार चोवीसमध्ये संक्रांत कधी आली आहे, संक्रांत कशावर आली आहे, तिने कोणते वस्त्र परिधान केले आहे, तिचं वाहन काय आहे, त्याचप्रमाणे तिचं वय काय आहे, याचबरोबर संक्रांतीला आपण दान धर्म काय करावा, कोणते कामं वर्ज्य करावीत, कोणती कामे करावीत, या सर्व विषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा पण मी माझी व्हिडिओ टाकेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. भारत हा कृषीप्रधान देश आहे. ज्याप्रमाणे या भारत देशात अनेक सण समारंभ साजरे केले जातात, त्याचप्रमाणे मकर संक्रांत हा जानेवारी महिन्यात व हिंदू पंचांगाप्रमाणे पौष या दहाव्या महिन्यात येणारा शेती संबंधित सण असून सौर कालगणनेशी संबंधित असा एक महत्त्वाचा भारतीय सण आहे. या दिवसांमध्ये शेतात आणि मळ्यांमध्ये आलेल्या धान्याचे वाण स्त्रिया एकमेकांना देतात. हरभरे, ऊस, बोरे, गव्हाच्या ओंब्या, तीळ अशा गोष्टी अशा गोष्टी सुगडात भरून त्या देवाला अर्पण करतात. बायका, महिला उखाणे घेतात व एकमेकांना तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं म्हणतात. तामिळनाडूमध्ये हा सण पोंगल म्हणून साजरा केला जातो, तर कर्नाटक, केरळ आणि आंध्र प्रदेशमध्ये या फक्त याला Sankranti म्हणतात. मकर संक्रांतीच्या सणाला काही ठिकाणी उत्तरायण असे देखील म्हणतात. मकर संक्रांती हा भारताचा मुख्य सण आहे. मकर संक्रांती संपूर्ण भारत आणि नेपाळमध्ये कोणत्या ना कोणत्या स्वरूपात साजरी केली जाते. पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा हा सण साजरा केला जातो. सध्याच्या शतकात हा सण जानेवारी महिन्याच्या चौदाव्या किंवा पंधराव्या दिवशी येतो. या दिवशी सूर्य धनुराशी सोडून मकर राशीत प्रवेश करतो. मराठी महिन्यानुसार हा सण पौष महिन्यात येतो आणि इंग्रजी इंग्रजी महिन्याप्रमाणे आपण बघितलं तर हा सण जानेवारी महिन्यात येतो. दोन हजार चोवीसमध्ये Sankranti हा सण पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आलेला आहे. बघा, गेल्या वर्षी दोन हजार तेवीसमध्ये देखील संक्रांत ही पंधरा जानेवारीला आलेली होती आणि त्या अगोदर संक्रांत ही चौदा जानेवारीला आलेली होती. कालांतराने काही वेळेला मकर संक्रांतीच्या तारखेमध्ये थोडे बदल होत असतात. दोन हजार चोवीस या वर्षी आपल्याला मकर संक्रांत ही पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच सोमवारी साजरी करायची आहे. ज्योतिष तज्ज्ञांच्या मते ग्रहांचा राजा सूर्य चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्री दोन वाजून बेचाळीस मिनिटांनी मकर राशीत प्रवेश करेल. पंधरा जानेवारीला उदयतिथी येत आहे, त्यामुळे पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मकर संक्रांती साजरी होणार आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सोमवारी पूर्ण दिवसभर म्हणजेच सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत असणार आहे. संपूर्ण दिवसभर हा पुण्याचा किंवा पुण्यकाळ म्हणून समजला जाणार आहे. संक्रांत कधीही अशुभ नसते. संक्रांत अशुभ असली असती तर या दिवशी आपण कोणत्याही पूजा अर्चना या केल्या नसत्या. Sankranti देवी म्हणजे एक जगदंबेचंच एक दुसरं रूप आहे. संक्रांतीचा संपूर्ण दिवस हा शुभ आहे. सूर्यास्तापासून ते सूर्योदयापर्यंत तुम्ही संक्रांतीची पूजा ही केव्हाही करू शकतात. शक्यतो बारा वाजेच्या आतमध्ये पूजा केलेली केव्हाही चांगली असते. संक्रांतीची माहिती. संक्रांतीचे वाहन घोडा असून उपवाहन सिंहीण आहे. तिने काळे वस्त्र परिधान केले आहे. तिने हातामध्ये भाला घेतलेला असून हळदीचा टिळा लावलेला आहे. वयाने वृद्ध असून ती बसलेली स्वरूपात आहे. तिने वासाकरता हातामध्ये दुर्वा घेतलेल्या आहे. ती चित्रा अन्न भक्षण करीत आहे. तिची जाती ही ब्राह्मण आहे. तिने भूषणार्थ सोने धारण केलेले असून वार नाव तिचे घोरा असून नक्षत्र नाव महोदरी आहे. सामुदाय मुहूर्त पंधरा आहे. उत्तरेकडून दक्षिणेकडे ती जात आहे आणि नैऋत्याकडे ती पाहत आहे. मकर संक्रांतीचे फळ. मकर संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. Sankranti जेथून आलेली आहे तिथल्या लोकांना सुख प्राप्त होईल. संक्रांतीला आपण काय दान करू शकतो ते पाहू. मकर संक्रांतीच्या दिवशी काळे तीळ, तिळपात्र आणि गुळापासून बनवलेल्या वस्तू, लोकरीचे कपडे, नवे कपडे, घोंगडी आणि खिचडी दान करू शकतो. याचबरोबर गाईला घास, सोने, घोडा इत्यादी वस्तू देखील आपण दान करू शकतो. सूर्य आणि शनी दोघेही तुम्हाला यावर आशीर्वाद देतील. तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ आणि गुळाचे सेवन करावे. असे केल्याने जीवनात सूर्य आणि शनी देव या दोघांची कृपा प्राप्त होते. संक्रांतीचा दुसरा दिवस म्हणजे किंक्रांत. यालाच काही ठिकाणी करीदिन किंवा कर असं म्हणतात. सोळा जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी किंक्रांत आहे. आता आपण पाहूया संक्रांतीच्या दिवशी आपल्याला कोणती कामे ही कटाक्षाने वर्ज्य करायची आहे. तर बघा, जी कामे मी सांगणार आहे ती कामे आपल्याला संक्रांतीच्या दिवशी चुकूनही करायची नाही. त्यात सर्वात पहिलं काम म्हणजे आपल्याला या दिवशी दात घासणे टाळायचे आहे. दात घासणे ही गोष्ट कोणालाही सोडता येण्या येण्यानसारखी आहे. त्यामुळे तुम्ही तुम्हाला शक्य झाल्यास बघा, पूर्वीच्या काळी कडुलिंबाच्या काड्याने दात घासले जायचे. म्हणजे संक्रांतीच्या दिवशी आपल्याला दंतन करायचं नसतं. तर तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही संक्रांतीच्या आदल्या दिवशी तुम्ही कडुलिंबाच्या काड्या आणून ठेवू शकतात आणि याने तुमचे दात तुम्ही घासू शकतात. याचबरोबर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला कठोर बोलणं टाळायचं आहे.
आपल्याला या दिवशी कोणाशी वाद घालायचं नाहीये, कोणाला अपशब्द बोलायचं नाहीये, कोणाचा अपमान करायचा नाहीये. याचप्रमाणे या दिवशी आपल्याला गवत, झाडे ही तोडायची नाहीये. याचबरोबर आपल्याला तुळस तोडायची नाहीये, तुळशीची पानं तोडायची नाहीये. तुम्हाला जर का या दिवशी ह्या गोष्टी लागत असतील तर तुम्ही ह्या गोष्टी आदल्या दिवशी आणून ठेवू शकतात. याचबरोबर शेतकरी लोकांनी जनावराचे दूध काढू नये, म्हणजे दुधाची धार ही काढायची नसते. आता बघा, पूर्वीच्या काळी ह्या सर्व गोष्टी पाळल्या जायच्या, पण आता सध्याच्या काळात ह्या सर्व गोष्टी पाळल्या जात नाही. तर बघा, तुम्हाला यापैकी जे नियम पाळता येतील ते नियम तुम्ही नक्कीच पाळायचे आहे. याचबरोबर संक्रांतीच्या दिवशी ब्रह्मचर्याचं आपल्याला पालन करायचं आहे. तर बघा, आपण आता बघितलेलं आहेच की कोणती कामे आपल्याला वर्ज्य करायची आहेत आणि कोणती कामे आपण या दिवशी करायची आहे. याचबरोबर संक्रांतीच्या दिवशी तीळ, गूळ आणि कपडे दान केल्याने अशुभ ग्रहांचा प्रभाव कमी होतो असे ज्योतिषी सांगतात. गरीब आणि असहाय्य लोकांना उबदार कपडे दान केल्याने पुण्य मिळते. या महिन्यात लाल आणि पिवळ्या रंगांचे कपडे परिधान केल्याने सौभाग्य वाढते. दर रविवारी तांब्याच्या भांड्यात पाणी भरून सूर्याला गूळ आणि लाल चंदन अर्पण केल्याने पद आणि मान वाढतो. याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याची पूजा, पवित्र नद्यांमध्ये स्नान, देवांचे दर्शन आणि दान केल्याने विशेष पुण्य प्राप्त होते. बघा, तुम्ही आता ह्या सर्व गोष्टी मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यास्तापासून ते सूर्योदयापर्यंत केव्हाही करू शकतात. पूर्ण दिवसभर, संपूर्ण दिवसभर हा पुण्य काल आहे. ज्यांना बघा या दिवशी पवित्र नद्यांमध्ये किंवा तीर्थस्थळी जाऊन स्नान करणं शक्य नसेल तर अशांनी घरीच आंघोळ करायची आहे. आता घरी कशी आंघोळ करायची तर बघा, आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही थोडेसे पांढरे तीळ टाकू शकतात, याचबरोबर थोडंसं गंगाजल, त्याचबरोबर बघा थोडंसं गोमतीर पाणी तुम्ही टाकून ह्या पाण्याने देखील आंघोळ करू शकतात. बघा, यामुळे देखील आपण पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचं पुण्य हे आपल्याला मिळतं. या संक्रांतीचे वाहन घोडा आणि उपवाहन सिंहीण असल्यामुळे आंतरराष्ट्रीय स्तरा-, स्तरावर देशाचा पराक्रम आपला हा वाढणार आहे. इतर देशांशी संबंध दृढ होतील. ही संक्रांत विद्वान आणि सुशिक्षित लोकांसाठी शुभ असणार आहे, पण इतर काही लोकांमध्ये भीती वाढू शकते. अन्नधान्य वाढेल आणि महागाई नियंत्रणात येईल. वस्तूंच्या किमती सामान्य राहतील. आता संक्रांतीच्या दिवशी बघा sugad pujan देखील केले जाते. आता सुगड म्हणजे काय तर बघा, सुगड याला खण देखील म्हणत असतात. या दिवशी सुवासीन महिला त्यांच्या नावाने पाच खण हे पाच सुगड हे आणत असतात. स्वतःचे पाच सुगड, पाच खण आणि तुळशीसाठी पाच खण हे आणत असतात. बघा, आपल्यासाठी पाच खण आणायचे आहे आणि तुळशीसाठी छोटे खण भेटतात, ते खण देखील तुम्ही आणू शक-, शकतात. आता या खणामध्ये आपल्याला वंसा भरायचा असतो. बघा, वंसा भरून आपल्याला हे खण पूजायचे असतात. आणि तुम्ही जर का तुळशीसाठी पाच खण आणणार असाल तर यामध्ये तुम्ही वंसा देखील भरू शकतात किंवा मग तुम्ही धान्याच्या राशी भरून देखील त्याने तुम्ही तुळशीची पूजा करू शकतात. आता संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजा कशी करायची यावर आपल्या चॅनलवर डिटेल्समध्ये व्हिडिओ आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो व्हिडिओ तुम्ही तेथे जाऊन पाहू शकतात. आता हे सुगड तुमच्या घरामध्ये जितक्या महिला असतील तितक्या महिलांनी त्यांच्यासाठी पाच पाच आणायचे आहेत. आता बघा, काही ठिकाणी हे काळ्या कलरचे असतात, आणि काही ठिकाणी ही लाल मातीची बनवलेली असतात. तर तुमच्याकडे जसे जशी पद्धत असेल, ज्या रंगाचे हे सुगड मिळत असतील ते सुगड तुम्हाला आणायचे आहे आणि संक्रांतीच्या दिवशी यामध्ये आपल्याला सर्व वंसा हा भरायचा आहे आणि याची आपल्याला पूजा करायची आहे. आता संक्रांतीला बघा काळ्या रंगाला विशेष महत्त्व दिले जातं. या दिवशी आवर्जून काळ्या रंगाचे कपडे, काळ्या रंगाच्या साड्या ह्या घातल्या जातात. बघा काळा रंग हा काय अशुभ नसतो. काळा रंग आपण पूजेचं ठिकाण सोडून किंवा पूजेचं धार्मिक धार्मिक गोष्टी सोडून इतर ठिकाणी आपण काळा रंग हा घालत असतो. खास करून बघा आपल्या हिंदू धर्मामध्ये खास करून संक्रांतीला काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान केले जाते. काळा रंग आपल्याला हा ऊब देण्याचं काम करत असतो आणि संक्रांत ही थंडीमध्ये किंवा हिवाळ्यामध्ये येणारा सण असल्यामुळे आपल्याला ऊब मिळावी या हेतूने आपण काळे वस्त्र या या टायमाला परिधान करत असतो. दोन हजार चोवीस या वर्षी Sankranti देवीने काळे वस्त्र परिधान केलेले असल्यामुळे आपल्याला ह्या वर्षी काळ्या रंगाचे कपडे हे परिधान करायचे नाही. बघा महिलांनी देखील या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये काळ्या रंगाच्या साड्या आपल्याला ह्या चुकूनही घालायच्या नाहीये. याचबरोबर संक्रांतीला महिलांनी, सुवासीन महिलांनी बांगड्या भरण्याला देखील विशेष महत्त्व आहे. बघा आता बांगड्या भरण्याचे काही नियम आहेत, पण सर्वच नियम आपल्याकडनं पाळले जातील असं काही नाही. बघा संक्रांतीच्या दिवशी खास करून हिरव्या रंगाच्या बांगड्या ह्या घातल्या जातात. तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही आवर्जून हिंगऱ्या हिरव्या रंगाच्या बांगड्या ह्या घालायच्या आहे. बांगड्या घालताना आपल्याला ह्या काचेच्या बांगड्या घालायच्या आहे. बघा आता हिरव्याच बांगड्या घातल्या पाहिजे असं काही नाही, तुम्ही लाल, हिरव्या, पिवळ्या कोणत्याही रंगाच्या बांगड्या घालू शकतात. फक्त आपल्याला या दिवशी काळ्या आणि पांढऱ्या रंगाच्या बांगड्या ह्या घालायच्या नाहीये. आता बघा आपल्याला या दिवशी सुगड पूजन करायचं आहे. सुगड पूजन करण्यासाठी आपल्याला वंसा घ्यायचा असतो आणि या वंसामध्ये आपल्याला कोणत्या कोणत्या भाज्या किंवा वस्तू घ्यायच्या आहे ते आपण पाहणार आहोत. बघा आपल्याला हिवाळ्यामध्ये शेतकरी जे शेत शेतकरी जे पीक पिकवत असतो किंवा जे हंगामी पिकं असतात ते पिकं आपण वंसासाठी घेत असतो. बघा यामध्ये गाजर, गाजराचे तुकडे, ऊसाचे तुकडे, बोरं, परत हरभऱ्याच्या हरभऱ्याच्या ओंब्या, हरभऱ्याचे घाटे, ज्वारीचं कणीस, त्याचप्रमाणे बघा बऱ्याच अशा वालाच्या शेंगा, वाटाण्याच्या शेंगा, वांगी, म्हणजे बघा यामध्ये भरपूर अशा ज्या भाज्या असतात त्या भाज्या एकत्र मिक्स करून हे आपल्याला वंसा म्हणून यामध्ये भरायचं आहे. आता यापैकी तुम्हाला सर्वच भाज्या मिळतील असं काही नाही आहे, जेवढ्या भाज्या तुम्हाला अवेलेबल होतील त्या भाज्या तुम्हाला आणायच्या आहे. त्याचप्रमाणे यामध्ये भुईमुगाच्या शेंगा ह्या देखील असतात, हरभरा, ऊस ह्या सर्व गोष्टी या भाज्यांमध्ये असतात. याचबरोबर यामध्ये तीळ देखील असतात. तर हा सर्व वंसा आपल्याला या सुगडांमध्ये भरायचा असतो आणि याची पूजा आपल्याला करायची असते. आता सुगड पूजन केल्यानंतर काही ठिकाणी बघा यावर सुगडांवर, खणावर कोरा वस कोरा कपडा, आपलं जे ब्लाऊज पीस आहे ते त्याने हे सुगड झाकले जातात, तर काही ठिकाणी हे सुगड झाकले जात नाही. आता तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही सुगड पूजन हे करू शकतात. आता यानंतर बघा दुसऱ्या दिवशी संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसापासून ते रथसप्तमीपर्यंत संक्रांतीनिमित्त हळदी कुंकवाचे कार्यक्रम केले जातात. सुवासिनींना घरी बोलावून भेटवस्तू दिली जाते, हळदी कुंकू केलं जातं, हळदी कुंकू लावलं जातं. त्याचबरोबर हा जो वंसाचा हा वंसा जो आहे हा वंसा वाण म्हणून दिला जातो. आता हे हळदी कुंकू कोणी संक्रांतीच्या दिवशी करतात, कोणी दुसऱ्या दिवशी किंक्रांतीला करतात, पण शक्यतो करीच्या दिवशी हे हळदी कुंकू किंवा वाण कोणाला देऊ नये. वाण कोणालाही किंवा वंसा कोणालाही किंक्रांतीच्या दिवशी दिला जात नाही. तुम्ही किंक्रांत झाल्यानंतर महिलांना घरी बोलावून त्यांना वाण, वंसा, भेटवस्तू तुम्ही देऊ शकतात. याचबरोबर संक्रांतीच्या दिवशी काही ठिकाणी काही महिला विडे हे घेत असतात. कोणी संक्रांतीच्या दिवशी घेतं, कोणी संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी घेतं. आता विडे कसे घ्यायचे यावर देखील आपला डिटेल्समध्ये व्हिडिओ येणार आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकता. याचबरोबर संक्रांतीच्या दिवशी बघा तुमच्या घरात जर का एक नवीन सुनबाई आलेली असेल की जिचं नवीनच लग्न झालेलं आहे, तिला बघा हलव्याचे दागिने घातले जातात, म्हणजे तिचा तिलवा केला जातो. तर ह्या गोष्टी देखील तुम्ही करू शकतात. याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी किंवा संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसापासून बोर न्हाण केलं जातं. बघा एक वर्षापासूनच्या मुलांना, एक वर्षापासूनची मुलं ते पाच वर्षांपर्यंतच्या मुलांना बोराने स्नान घातलं जातं, म्हणजेच बोर न्हाण केलं जातं. त्यांना देखील हलव्याचे म्हणजे संक्रांतीचे दागिने घातले जातात. बघा आता हे किंक्रांतीच्या दिवसापासून तुम्ही केव्हाही रथसप्तमीपर्यंत करू शकतात. संक्रांत ही थंडीच्या दिवसामध्ये येते आणि थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला उष्णता मिळावी यासाठी बघा जास्त करून तिळाचा वापर केला जातो. तीळ खाल्ले जातात, तिळाचे लाडू खाल्ले जातात आणि या कारणामुळे संक्रांतीला तीळ आणि तिळाचे लाडू हे केले जातात आणि खाल्ले जातात. बघा त्याचप्रमाणे आपण संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी ही साजरी करत असतो. या दिवशी आपण भोगीची भाजी करत असतो, मिक्स भाजी करत असतो. या भाजीमध्ये देखील आपण तिळाचा वापर करत असतो. बाजरीच्या भाकरीमध्ये देखील आपण तिळाचा वापर करत असतो आणि आवर्जून संक्रांतीला बाजरीची भाकरी केली जाते. बाजर बाजरी ही बघा गरम आहे आणि त्याच्यामध्ये जास्त करून उष्णता आहे, त्यामुळे आपण थंडीच्या दिवसामध्ये बाजरीच्या भाकरीचा आपण खाण्यामध्ये वापर करत असतो. तर बघा लहान बाळाचे बोरन्हाण आणि त्याचप्रमाणे संक्रांतीचे हळदी कुंकू तुम्ही संक्रांतीपासून तर बघा रथसप्तमीपर्यंत कधीही करू शकतात. रथसप्तमी म्हणजेच पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसपासून ते तुम्ही सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत या सर्व गोष्टी करू शकतात. मकर संक्रांतीची सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. लहान मुलांचं बोरन्हाण कसं करायचं या या विषयीचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.